या ठिकाणी श्री गणेश शेठ निवृत्ती मांजरे, लक्ष्मी ट्रान्सपोर्ट, कृपया आपला सन्मान होतोय, कृपया आपण स्टेजवरती यायचंय. गणेश शेठ निवृत्ती मांजरे, लक्ष्मी ट्रान्सपोर्टचे सर्वे सर्वा श्री गणेश शेठ निवृत्ती मांजरे, कृपया आपला सन्मान होतोय, आपण स्टेजवरती यायचंय. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित अमरभाऊ मांजरे, अभिषेक पवार आपण उपस्थित झाला, आपलं स्वागत. शुभम मनोहर मांजरे, युवा उद्योजक, आपला चषक देऊन सन्मान होतोय, कृपया आपण स्टेजवरती यायचे. त्यांचा सन्मान देण्यासाठी प्रवीण भाऊ मांजरे आणि गणेश भाऊ काशीद आणि सरपंच आपणास विनंती करतो, आपण शुभम मांजरे यांचा सन्मान करायचा आहे. गणेश शेठ निवृत्ती मांजरे, लक्ष्मी स्टीलचे सर्व सर्व, लक्ष्मी ट्रान्सपोर्टचे सर्व सर्व गणेश निवृत्ती मांजरे त्यांचाही सन्मान होतो. त्यांचा सन्मान देण्यासाठी हेमंत मांजरे आणि नागेश नटू मांजरे यांना विनंती करतो की गणेश निवृत्ती मांजरे, लक्ष्मी ट्रान्सपोर्ट चे मालक यांचा सन्मान हेमंत मांजरे आणि नागेश मांजरे यांना विनंती करतो, गणेश शेठचा सन्मान करायचा आहे. या ठिकाणी अमरभाऊ मांजरे, युवा उद्योजक, आपलाही सन्मान होतोय, कृपया आपण स्टेजवरती यायचं आहे. त्यांचा सन्मान जालिंदर भाऊ मांजरे आपणास विनंती करतो की अमर भाऊचा सन्मान करायचा आहे. फोटोग्राफर एक फोटो घ्या, अमर भाऊचा सन्मान करून घ्या. या ठिकाणी गणेश निवृत्ती मांजरे, लक्ष्मी ट्रान्सपोर्टचे सर्व या ठिकाणी गणेश शेठ मांजरे यांचा सन्मान नागेश भाऊ मांजरे आणि हेमंत भाऊ मांजरे यांना विनंती आहे, त्यांचा सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे मांजरेवाडी गावचे प्रगतशील शेतकरी लक्ष्मण दशरथ मांजरे आपण उपस्थित झाला, आपलं शिवसह्याद्री संघाच्या वतीनं हार्दिक स्वागत. या ठिकाणी आजवी ॲटो गॅरेजचे सर्वसर्वा श्री अनिकेत लक्ष्मण मांजरे.